आम्ही चाललो आता पार्टीसाठी. चला मित्रांनो, आम्ही चाललो आज पार्टीसाठी. दरवर्षी प्रमाणे यावर्षी पण आम्ही खोंड्यामध्ये जाऊन पार्टी करतो. आज गणपती सोडायचा आम्हाला, त्याच्या आधी एक छोटीशी आम्ही चिकनची पार्टी करतो. मागे बघाल ते आमचा अनुविश भाऊ आहे.
डोळ्याने ह्या चिपडा नाचते म्हणा थाया माया.
आणलं काय चिकन? चिकन आणला?
काय बोला म्हणजे येलो येलो
पार्टी करायला चाललोय बोला.
हा आम्ही हा घासात आपला आहे. ए तू बोल ना कोंड्यातलं काय काय आता सेल्फी का बोल.
हा हा बोलतो पहिला.
हा
चलो चलो बारीक सारीक चला चला.
चला.
हे आमचे दोन चिंटे बिंटे,
हा चिंटी मिंटी आमचे.
हे आमचे अण्णा आहेत, पांडुअण्णा सर्वात लहान काका, त्यांनी पार्टी नेली आहेत.
हा आणि आम्ही पार्टी घेतली. हा
त्याच्यानंतर हा वरद, ऋतिका, प्रणाली आणि आमच्या नवीन वहिनी
आता मी आणि तुम्ही जातो.
तो बोलत
ज्या पुण्याला राहतात. मागून तन्वी येते आणि सौरभ आणि ऋतुजा आहे. इथे ना कपडे, हा काय बोलते, नको जाय घेतोय आई, दीदी आई घेईल बघ तुला वरद. घे इथे ना कपडे काढायचे आहेत.
इथे कपडे नाही काढायचे.
आज दिवस आहे आपला तिसरा. आपण रविवारी आलेलो, रविवार, सोमवार आणि आज मंगळवार आहे.
आता मी स्विमिंग करणार.
ओके, तर आता आम्ही स्विमिंग करायला चाललो आहे. वरदची इच्छा होती, तो गावात यासाठी झालेला जास्त करून, त्याला एकदा फिरायचं होतं आणि स्विमिंग करायची होती.
अरे भूताला आता बाईक पडला आता.
बाईकवरती पडला असं तो म्हणतोय, पण असं काही झालेलं नाही आहे. त्याला फक्त बोलायचं आहे ना रे.
हा
ओके, तर आता पावसामुळे बघा,
तर आता आता बघ बटरफ्लाय.
हो बटरफ्लाय, पावसामुळे एकदम हिरवगार झालाय.
पाऊस आला आणि धान फुलली आणि झोपली उठाला.
मला काय बोलून द्यायचं नाही, तूच बोलणार आहे, बोल. नमस्कार मित्रांनो,
मासा
आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
पक्षाने सब
आपण आलो आहोत, बोल, आप गावाला.
पण कावला.
ओके, सो आता चिकन यायचं बाकी आहे.
हे तर नेलं, पार्टी नेलेल्या आहेत, मागून आम्ही चाललो आहोत. ऋतिका मी, बाकीचे मागे पुढे आहेत.
बाबा आउट वरत
ओके, परत बाबा आणि आई. तर आपण इथे बघत असाल पायवाट एकदम पुसट झाली आहे. पावसामुळे खूप झाडं वाढली आहेत. साधारणतः कसं लोक येतात जातात त्याच्यामुळे पायवाट दिसते, पण आता इथे कमी दिसते. बघूयात आपल्याला पुढे कसं काय मिळते जागा, कारण गेल्या वर्षी बऱ्यापैकी जागा दिसत होती, यावेळी जरा जास्तच जंगल झालेलं आहे. तर आपण आता खोंड्यामध्ये आलेलो आहोत. दरवर्षी आपण इकडेच पार्टी करतो चिकनची. ॲक्च्युली पार्टी करण्याचा उद्देश एवढाच असतो की आपण गावाला येतो आणि नंतर आम्ही कसं गणपती झालो की लगेच आपापल्या मार्गाला निघून जातो, त्याच्यानंतर आम्हाला थांबायला वेळ मिळत नाही, म्हणून आम्ही सगळे भावंड अशी आम्ही पार्टी करायचो.
पल्लाली
आणि हळूहळू या पार्टीमध्ये आता आमच्या घरातले पण सामील झाले, तर त्याचा ते पण येऊन एन्जॉय करतात त्याच्यामध्ये. हे आमचे बाबा आहेत, हे अण्णा आहेत.
त्यांनी करतो का तू
वरात रेडी होतो आहे. हे काय करताय?
जेव्हा नारळ द्यावं असतं, आपलं बैल आहे ना, तेव्हा नारळ द्यावं.
हा, ही आमच्या आत्या आहेत, ही कल्यात्या नाही काय काय विसरलो ना, कल्पना आत्या, आणि आत्याचं नाव विसरलो या, ललिता आत्या, अक्का बोलतो आम्ही त्याला. आता हे लोक कांदे कापायची तयारी करतायत स्वयंपाकाची, आणि आम्ही मटन चिकनची वाट बघतोय, जेव्हा येईल तेव्हा येईल. बाकी इकडे सगळं रेडी आहे. वरद
हा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
तर इथे चूल पेटवायची तयारी चालू झालेली आहे. चिकन येईपर्यंत हे बहुतेक व्हेज लोकांसाठी आमटी बनवतील. हे
अरे असं वरडू नका रे, वरडू नका.
अन्वेष, असं असं नको, असं नको, उलटा पाणी जाईल नाकामध्ये. केसाला लाव, डोळे जमतील.
साबण लावले, लाव लाव अण्णाला साबण लाव, लाव लाव, बस बस, हा बस, लाव साबण.
बस. बनाला.
<laughs> थांब थांब.
ये ये घासतोय का?
हे लाव साबण लाव
लाव आणि मला पण लाव. लाव, मला लाव. बस बस.
प्रसादी खा या प्रसादी.
ना, आता येणार. थांब,
ए तो घेऊन जा, तो पावर रिकामा हवा जा.
काय देऊ? अच्छा पत्त्याला गरम केला
प्रसाद देऊन टाकतो जा. हो. गरम आहे ना? हा तो हा पडका.
हे काढ.
जा प्रसादी घे.
तुम्हाला घ्या घ्या घ्या.
पाणी घे मला.
तर मित्रांनो आपलं चिकन आलेलं आहे, तर आता चिकन बनवायची तयारी होईलच पुढे. आणि इथे माझ्या मते हां इथे व्हेजवाल्यांचं कालवण झालेलं आहे, म्हणजे आमटी घातली त्यांच्यासाठी, आणि पापड असतील. आपल्याला मिळत आहेत की नाही माहिती नाही, बघूया, मिळाले तर बरं आहे. ही आमची आत्या आहे, ती पण आत्या आहे, ही बसली ती पण आत्या, आणि ते बाजूला जे किरण आहेत आमचे. आणि इथे बघत असाल तर सगळेजण मजा करतायत, हे आपल्या घरातलेच आहेत. तर मित्रांनो बघा, तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतोय. हे बघा, इथे बिअरच्या काचेच्या बा बाटल्या पडलेल्या आहेत, ज्या गावातल्या लोकांनी किंवा गावात जे कोणी पाहुणे आले असतील त्यांनी इथे मद्यपान केलं असेल, पण पिऊन इकडेच टाकलेले आहेत. तर असं करू नका, कोणी असू दे, कारण आपण पर्यावरणात येतो तर त्याची स्वच्छता राखणं ही आपली जबाबदारी आहे. तर कृपया या गोष्टीची प्लीज काळजी घ्या.
ए इकडे बघा रे, ए पोरा इकडे बघा.
तर मित्रांनो हे आपले भाऊ आलेले आहेत. पहिला तेजस आहे, नंतर रामदास आहे आणि विनायक आहे, जे ज्यांनी डोक्यावरती भात आणलाय शिजवलेला.
काय आणलं रे भात?
ॲक्च्युली आपण भात इकडे बनवत नाही सहजासहजी, तो घरीच बनवतो, कारण इकडे तेवढा वेळ मिळत नाही आणि काम पण वाढतं, आणि तो घरी व्यवस्थितपणे बनवून आणतो आपण शिजवून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हरिनामाचा झेंडा रोविला मोठ्या मोठ्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडला.
हा अरे मगाशी खाल्ला त्यांनी, कुरकुरे पाण्यात पडून खाल्ले. तो बघ
पाण्यात बुडून खाल्ला.
चढत
अरे अरे
सँडविच, सँडविच, फरसाण सँडविच. पुढे पुढे तोंड कर. हा हा बोल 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 परत. उभा राहा उभा राहा.
बापरे बाबा,
मोरया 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 मोरया.
बापरे बाबा. एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार. बापरे बाबा, एक बाबा बाबा.
मोरया मोरया मोरया. तर मित्रांनो इकडे आपण बघत असाल तर चिकन बनलेलं आहे, आता त्याला फक्त उकळी यायची बाकी आहे.
कुठला हा चिकन आहे का तो चिकन आहे?
तर इकडे एक गोष्ट म्हणजे आम्ही या इकडे जेव्हा येतो पार्टी करायला तेव्हा कधीही वाटण टाकत नाही.
हा चिकन आहे ना? हा नाही, व्हेज कमी आहे, खूप कमी आहे.
त्याच्यामुळे काय होतं की जरी वाटण नसलं तरी चिकनचा जो टेस्ट असते ती प्रॉपर त्या रस्स्यामध्ये उतरते आणि खायला एकदम भारी वाटतं. आणि इथे केळ्याच्या पाना पान पण आणलेलं आहे. हे रानटी केळ आहे, त्याची पानं आहेत, आपल्याकडे प्रॉपर केळ्याची पानं नाही आहेत. आणि त्या साईडला आपण हां हे बघा, या साईडला आपण बघत असाल तर इथे व्हेजवाल्यांचं आमटी बनवले आहे आणि इथे चिकनचा रस्सा झालेला आहे. तर रस्सा रेडी झालेला आहे आणि आम्ही त्याच्यात आता चव घेतो आहे. ॲक्च्युली चवीच्या नावाखाली आम्ही तर ऑलमोस्ट दोन ते तीन ग्लास तर नुसता रस्साच पिऊन जातो, त्याच्यामुळे त्यातमधलं पाणी टाकून नेहमी वाढवावा लागतो.
कांदा आणले ना खायला.
तर जेवण झालेलं आहे आणि आता व्हेजवाले ज्यांचा उपवास आहे ते लोक या साईडला बसलेले आहेत. आपण दुसऱ्या साईडला बसणार आहोत.
काय
आता सध्या तरी ह्यांचं रेडी आहे, तर हे लोक चालू केलं ह्या लोकांनी जेवण.
काढतो तो काय ऐकतोय का?
ए वरद ये ना बाहेर.
तो आता रडेल म्हण, बाकी काय नाही.
कसा रडायचं
तो रडेल म्हटलं, आता त्याला बाहेर काढली तर.
त्याला जेव.
आणि या साईडला आपण बघत असाल तर जे नॉनव्हेजवाले आहेत, चिकन खाणारे, ते बसलेले आहेत. हे आमचे भाऊजी आहेत, किरण भाऊजी, ते ते जेवण वाढत आहेत. आणि हे बाकीचे आपले सगळे चिल्लर पार्टी आहेत. यावेळी जास्त लोक नाही आहेत व्हेज वे नॉनव्हेजसाठी, अर्धे तिकडेच आहेत कारण उपास आलेला आहे, मंगळवार पण आहे त्यातमध्ये. तो हे आमचे रामदास भाऊ आहेत, ज्यांचं आत्ता नवीन लग्न झालेलं आहे, पुण्याला राहतात. ह्याला ह्याला वाढ, ह्याला वाढ कुठेतरी.
हे बघ, हे होती मग. हे घे पकड.
हा ए प्लेट आहे ना ते मागची.
हात धुवा भलं वा.
काय ग तुला भाजी जात नाही, चिकन जातो?
चिकन जातो, येस.
असे म्हणा मटणाचे
बघ ना,
एकदम छान झालंय मटण, एक नंबर झालंय मटण.
सेपरेट पाणी आहे का?
पराती जेवते अरे नको काढू, नको काढू.
ऑनियन पाणी पाहिजे.
आम्ही जेवतोय.
दे फोन.
का चालू तू पण?
तू बी नाही.
फोन बिन काही नाही, चाल जेव इथे.
आता रानात कुठं फोन आणतात का आंघोळ्या करायला? फोन ठेवला घरात. चिकन घेऊन, चिकन घेऊन, पीस घेऊन. बाटली रिकामी असली तर द्या.
तुम्ही घ्या.
हम्म का ग?
हा भात तुम्ही घ्या.
हा एक मिनिट.
म्हणजे हात काढ.
बा. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही परतीला निघालो आहे आपल्या घरी, कारण आपल्याला गणपती काढायचा आहे. दोन वाजताची आरती सांगितली आहे दुपारची, तर आरती करायची आपल्याला. तर त्यासाठी ज्यांचं ज्यांचं जेवण झालं आहे ते लोक निघाले आहेत, भांडी बिंडी घासले तिकडेच. तर आपण आता चाललो आहे घरीच. आणि इकडे सगळं जे काय होतं ते आपण आवरलेलं आहे. तर अर्धी माणसं गेली आहेत, आता मागून आम्ही जातो आहे.
चार कापली काय?
तर आता इकडे आपण बघत असाल की जी माणसं आली नव्हती जेवायला तिकडे, तर आता हे आत्ता आलेत, त्या ते तिकडे येणार होते पण त्यांना आता उशीर झाला आहे.
आपण चला.
तर आता आम्ही यांना इकडेच भात देऊ, तिकडे जेवतील आणि मग घेऊन घरी येतील परत जे काही उरलं असेल ते.
परत कुठे घेऊन गेले पप्पा?
तर आपण निघूया पुढे तोपर्यंत.
चल रे, कुठे थांबतो?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपल्या व्हिडिओचा सातवा भाग, ज्यात आपण चिकनची पार्टी केलेली आहे. आपण घरात करत नाही चिकन, कारण सध्या आपल्याकडे गणपती बसलेला आहे. आपण गणपतीचं विसर्जन केलं की बनवू शकतो, पण कसं आहे की आपण सगळे मुंबई पुण्यातले लोकं आहोत, आम्ही आलेलो आहोत इथून, तर वेळ मिळत नाही तेवढा, कारण गणपतीचं विसर्जन झालं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही सगळं आपापल्या जे आजी आजोळ आहे तिकडे निघून जातो किंवा मुंबई पुण्याला निघून जातो, त्यामुळे वेळ मिळत नाही. तर तो वेळ भरून काढण्यासाठी किंवा ती मजा करण्यासाठी म्हणून आम्ही असं बाहेर येतो त्या साईडला. आणि आता हळूहळू त्याच्यामध्ये आमच्या घरातले पण इन्व्हॉल्व झालेत, तर मजा येते. तो छोटासा आनंद होता, तो घरातले पण इन्व्हॉल्व झाल्याने मोठा झाला आहे. आता आपण घरी जाऊया, आणि कारण आता याच्यानंतर पूजा आरती होईल दोन वाजता, आणि तीन साडेतीनला बहुतेक आपला गणपती काढायचा आहे आणि विसर्जन करायचं आहे, आणि दुसऱ्या दिवशी आपण परत मुंबईची वाट पकडणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तेहीच कळवा. तर मित्रांनो, आता आपण निरोप घेऊया. हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण विसर्जनाचे काही व्हिडिओज बघूया. तोपर्यंत नमस्कार, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.